लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त फळे वाटप. देवणी ग्रामीण रुग्णालय येथे स्वाभिमानी दिवस साजरा करून केले फळ वाटप. लातूरच्या देवणीत भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त देवणी ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप करण्यात आली. यावेळी डॉक्टर BM Patale, DB Bidwe, Yashwant Sonkamble, staff nurse Neha Kamble अनेकांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडी देवणी शहराध्यक्ष बळीराम बनसोडे, उपाध्यक्ष पांडुरंग कांबळे, प्राध्यापक नरसिंग सूर्यवंशी, आरोग्य सहाय्यक HM Rawale, RS Patil, DN Anandwadikar, Shahir Kamble, Dilip Shinde, पत्रकार लक्ष्मण रणदिवे व भैयासाहेब देवणीकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे हृदयसम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असल्यामुळे आज ग्रामीण रुग्णालय येथे फ्रूट आणि केळी वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. तर या निमित्ताने असा कार्यक्रम संपला असेल.
आज 10 मे 2024, संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांचा 71व्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय येथे फ्रूट वाटपाचा कार्यक्रम करण्यात येत आहे. शहर अध्यक्ष बनसोडे बळीराम, उपाध्यक्ष पांडुरंग कांबळे.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.